अरे कुठे का ये ना इकडे, ये ना 2 मिनिटं, मला जायचं बाहेर.
काय झालं?
ये, इकडे इकडे इकडे. ऐक ना, मला पैशाची गरज आहे थोडीशी, दे.
काय?
खरं थोडी दे ना, दे ना.
नाही ना, माझ्याकडे नाही पैसे.
अरे काय खोटं बोलतोय? काय पैसे नाही नाही, दे.
अहो नाही माझ्याकडे पैसे.
आजच्या दिवस दे. काय म्हणते ते आजच्या दिवस खरंच दे, दे.
अहो नाही पैसे म्हणलं.
आज आज अर्जंट आहे लागतं, माझे पैसे नाही देऊ मग आज मागितले असते पैसे असते.
नाही नाही, पैसे नाही. अहो माझ्याकडे नाही पैसे.
दे दे, खरं दे.
नाही म्हणलं.
काय तू करते येड्यावानी, दे राव.
अहो नाही पैसे माझ्याकडं.
दे म्हणून नाही आलं, मी काय भीक मागितलं का मागत राव तुला?
अहो नाही माझ्याकडं, आता कुठून देऊ? नसले कुठून द्यायचं?
लय पैसे मागतच नाही मी. आहे तुझं काय दे पुढे ठेवले बघ ना, डब्यात ठेवले असते, दे ना.
नाही नाही, माझ्याकडे नाही हा पैसे. नाही नाही, माझ्याकडे नाही पैसे.
अशी
अहो नाही म्हणलं, मला जाळून घ्यायचंय. जाऊ दे मला जाळून.
काय येड्यावानी करते राव?
अहो नाही पैसे माझ्याकडे म्हणलं, खरंच नाही तर. आशा देत नाही का तुम्हाला?
खरं राव, तुला काय पैसे मागत याच्यावर
नाही नाही, माझ्याकडे नाही पैसे बाई आता.
काय बायको बी काय हातावर चढायला त्याने भीक मागितलं मागायची पाहिजे. होय, 500 रुपये चक्कर राहिले नाही ना तिच्या. आपले गपचीप घ्या ताब्या आणि ताब्यात खायला पाटक्यात घेऊन चला. पाहिजे नाही, आज सगळं झालं, आज बरं झालं. आज पार्टी द्यायची पाहुणे मित्रांनी.
झाले तिच्या आईला काय हे नाही, काय खर्च पाण्याला काहीतरी करणार आहे.
अरे कामच नाही, उद्योग नाही, काय नाही, काय बघतो तू असं कर ना, एखादा बकराच गाठून आपण.
आईला झालं तू आणि तसाच आणि मी तसाच.
अरे काय करणार, काय उद्योगच नाही म्हणा.
बरं बघू बघू एखादा बकरा कोणी आपण शोधू, काढू एखादा हुडकून.
बघण्यात डोकं लावू ना.
बरं तर जाऊ आपण थोड्या वेळाने आहे ना, एखादा तरी कुठतरी हे करू, गावात जाऊन बकरा गाठू एखादा.
हा. गाठायचं जाता, दुसरा पर्यायच नाही.
<laughs> ते चांगलं मोठं आण बरं एखादं नाव पुढं आण बरं, ज्याच्याकडे पैसा पाणी असेल. आपण बकरं सापडलं तर तिथं सुट्टी नाही द्यायची असं.
आयला तू.
हा.
काय चाललंय?
आयला आलं बरं झालं, काय विषय त्याला बी.
होय, राम राम, कसं काय?
राम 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 राम.
राम राम, या राव, या या.
आयला.
तुम्ही चाललेले आज आज काय नाद नाही करत.
वा वा वा. आयला त्या दिवशी तिच्या आईला खर्च कर म्हणलं, भिकार तोटाने निघून गेला.
अहो त्या दिवशी पैसे पाहिजे ना, पण आज नाद नाद नाही करता मला.
हा,
अरे अरे वा
आज 500 तर 500,
वा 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 वा, आयला याला ह्याला गडी म्हणावा हा?
आज काय घेत नाही बघ,
आज 500 तर 500.
आज
आज घ्यायचंच नाही.
नाद नाही करता.
आज गाडीत गरम आयला ना आता करा.
तुम्ही त्या दिवशी पैसा नव्हता हो माझ्याकडे, पण आज नाद नाही करता.
नाही नाही, खरं आहे ना. बघ,
या की पुरी नोट आहे.
आज खरं आयला होय
जाऊ द्या ना सगळी, काय बरं आहे का नाही मग?
होय हो, ठरल्याप्रमाणे भेटला का आपल्याला?
काय म्हणताय?
काय नाही, काय आमचं आमचं चाललं होतं.
काय नाही, ते काय म्हणला होता की आज पाहुणा आला आणि ते वाघ पाहुणा, आपण जाऊ आणि
हा ती काय का सर, पण आज काय का सर, आज नाद नाही करायचा माझा.
त्याला म्हणलं मी करतो. हा.
आज माझा तर नाद नाही करायचा.
त्याला म्हणलं मी
आयला खरं पैसा आहे बा.
पैसा पैसा.
अहो आम्ही ठरवलं तर म्हणलं मी करतो, ह्या म्हणाचा मी करतो, पण तो मिराव काय योग असतो ते योग खाय का नाही हा?
आपल्याला 500 ना उडूस तर आता भीती.
हा.
हा मग ते सांगते ना, आज आहे ना आज म्हणजे आख पुरी नोट आहे पुरी ना.
अहो यालाच मित्र म्हणतात, उगत नाही कोणा कसल्याची संगत नाही करायची.
मग
आयला पण मस्त झालं का नाही?
मग ओके तर त्याला काय
आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे.
हा हा
चला आज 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 आहे ना 500 नोट. चला
हा चला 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 चला.
आपण 50चं बघत होतो.
चला चला, आज आज नाद नाही करा. 500 तर 500.
आजच नाही करा, आज नाही गेलाय. आखी ना आखी आखी
आता कुरकुरे खाऊ दे.
कुरकुरे कुरकुरे.
अरे अरे चला चला
कुरकुरच काय, तुम्ही काय खा आज आपले पुरी
आयला दिलदार
चला चला.
खिसा गरम आहे, खिसा गरम आज, खिसा गरम.
माणूस होतो मग येडाय काय आज?
अ शेठ, त्याला कुरकुरे द्या बरं एक एक.
काय काय कुरकुरे घेऊ तोडून.
कुरकुरे आहेत ना? या किती घ्यायचे?
बघा कोणता आवडत आहे.
हा हेच घ्या,
हा, अजून तुम्हाला कोणता आवडत आहे ती घ्या.
हे असली घ्यायची.
फोडू नका, वरला घ्या, दोन एकत्रच घ्या.
हा
दोन असते तेच घ्या अगं ते.
अरे एक घ्या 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 घ्या.
हा बस बस बस, हे बस झाले आपल्या दोघांना. तुम्ही खिसा गरम आहे आज, काही घ्या, नाद नाही
हा
आणि आधी हे बघून कसं काही नंतर हे फोडा.
करायचं. हा ये फोडा ये. घ्या.
हा घ्या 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 घ्या.
हा आज नाद नाही करत आपलं खिसा गरम आहे आज.
अरे काय माल भारी राव हा. पैसाच पाहिजे म्हणलं आता काय.
आज 500 500 आज ना.
आयला ए बाई ऐका ना
द्या चला पैसे.
आता भेट नाही आपण.
द्या पैसे द्या.
हो शेठ, देतो शेठ, 2 मिनिट खाऊ द्या.
देतो देतो तो खाऊ देतो घर.
काय ए
तीन घेतलं का?
हो तीन घेतल्यात.
मला मला नाही पटलं गाडी आंबट घ्यायला लागते.
बरे देऊन टाकतो पैसे.
हा
देतो, देऊन टाक.
थांबतो खाऊन तर घे ना अगोदर.
बरोबर हो शेठ, हो द्या.
घ्या.
हा तीनशे पैसे.
हे काय?
नोट आहे नोट.
तीन घेतले एक पण 500 रुपये कुठून देऊ तुम्हाला?
अरे माल आहे माल, माल आहे तर चाल आहे काय
हा आज माल
अहो मला आमच्या इकडे वगैरे कुठून आणणार आहे सकाळ सकाळी एवढे? कुठून पैसे आणि 500 रुपये सुट्टे?
अहो
सुट नाही का?
येणार शेठ.
500 रुपये सुट्टे नाही मला, 15
आम तीन घेतले
अयो आता
रुपये वेगळे द्या.
राव.
नाही नाही नाही, अहो शेठ, सकाळ सकाळी कुठून आणणार मी? भवानी टाईम आहे.
हो
ते पैसे घ्या, आम्हाला 15 रुपये द्या मागं माझे.
अरे सुट्टे नाही ना आता काय.
सुट्टे नाही ना.
मला नाही माहिती बाकी काय. पुढं कुठं येतो?
हो हे काय?
पुढे द्या मागं, मागं तिथे पुढे.
खाल्ला आता आम्ही, खाल्ला आम्ही.
होय, धर बाबा धर.
अहो अहो
दुसरा कुठे आहे?
बरे दोन राहू दे, एक खाल्ला आता.
एक फॉल्ट आहे आम्ही.
5 रुपये द्या. हे दोन
बरं आता
अहो शेठ याच्यातून घ्या तुम्ही, फक्त नाद ना करू.
राहून द्या आमच्या मागं. ते नाही जमत आपल्याला. तुम्ही फक्त 5 रुपये द्या.
यार अवघड झालं.
आईला काय शेट आहे काय बाबा.
काय शेठ राव शेठ,
तुमच्या 5 रुपया करता मी कुठं बाहेर हिंडू का?
शेठ खावळा देत राव आपल्याला.
अरे काय बाबा आता अवघड झालं.
बरं एक काम करा आता, एक काम करा आता, मग तुमचे वाटले ना तर द्या, नंतर देतो सुट्ट्या झाल्या तुमचे, द्या.
हा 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 मी घेऊ का?
हा द्या द्या द्या.
द्या, 500 आहेत ना तुम्ही काय घेता द्या
500 दिला घाबरता काय तुम्ही? आपले 500 हा द्या
देतो देतो.
द्या.
द्या.
हे धर बाबा बाबा.
आणि शेठ सुट्टे बिट्टे ठेवायचा.
अहो गरीब माणूस आहे, 100-200 रुपये काम करणार
हा काय राव
अहो तुमचं दुकान बघून आलो राव आम्ही.
माणूस, 500 रुपये तुम्ही आणता कुठून देणार आहे?
बरं जाऊ चला आता काय करता.
लय पुढं खाणं होतो आम्ही लय काय तुमच्याकडे सुचत नाही राव काय.
आम्ही जग मारली मुंबई पाहिजे बाबा. चला आता. आम्हाला पोटभर चालला बरं. आम्हीच खातो आम्हीच पैसे.
आपल्याला नाही नाही त्याला देतो ना बाबा.
आपलं
हा.
चला आता कुल्फी.
हो, हो, कुल्फी
गार कर आम्हाला असं.
चला चला, कुल्फी खाऊन गार कर आम्हाला, चल.
हा, कुल्फीवाले थांब ना बाबा, तू ढकलू काय आला?
बोला.
तीन द्या तीन. अरे काय असं तर किती वाले दिला आधा वाली, चल.
अरे पैशाला कमी नाही, मोठाल्या ते मोठाल्या.
मोठ.
हा.
500ची नोट आहे, फाफडा.
बापडा.
अशी कडकड करती कडकड. हा.
कडकड.
मग नाद नाही करत
नाद नाही करायचा आज.
नाही करायचं.
गाड्यात आमच्या अजिबात.
आज खिसा गरम आहे खिसा.
बर बर.
चांगलं दे चांगलं.
चांगलं ते.
अरे वा वा, कुल्फी, अरे वा वा.
जरा.
घ्या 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 घ्या.
घ्या, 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 घ्या.
हा दाबून खा, दाबून हा, दाबून घ्या.
हा.
आज पैसा आहे आपल्याकडे.
आईला आज काय नादच नाही करत आज.
पैसा हा.
हा, आज नादच नाही करायचा.
नादच नाही करायचा.
काय गोड आहे ना.
गोड आहे राव तुमची.
गोड आहे राव.
तुमची गोडच असते.
हा.
अजून आज.
हम्म.
चला, पैसे द्या पटकन.
आहे, पैसे द्या. त्यांचा ते बिचाराला धंदा आहे, कुठं जायचं असं ते
पैसे द्या पटकन, जाऊ द्या.
आईला पैसे आपण काय चाललो होतं का पळून होय? हे घ्या बाई, चल.
हो, सुट्ट्या द्या सकाळ सकाळी.
हे घे पाचशे पाचशे.
अरे पैशाला
500 नाही, सुट्ट्या द्या.
अरे पाचशे, अरे पाचशे.
कमी नाही पैशाला 500.
नाही नाही, पैसे सुट्ट्या द्या.
हा.
अजून आताच आलं घरून अजून.
अरे खाऊ, अरे खाऊ का नको?
नाही नाही, खा पण पैसे द्या, रोज सुट्ट्या द्या तिसरं.
हे दे बाबा पैसे. आता सुट्ट्याचं काय करायचं?
आता मी पैसे दिले तुला.
हा हा, 500.
सुट्टे द्या, सुट्टे पाहिजे आम्हाला.
हा, जिथं तिथं लागा. आता मी काय करू? मी देऊ काय आता परत?
आज सुट्टी झाला देतो ना मग, बघा मागच्या दिवस दे
आता जख मारली मुंबई पाहिजे, अवघडच झाले.
दे दे दे
द्या, सुट्टे द्या.
दे. सुट्टी झाला देतो ना. काय भैया, असं काही ठेवायचं नाही का?
नाही 500.
आजच्या दिवस द्या.
हा.
500 500 संपवता का माझा खेसा संपला का?
काय अरे होईल ना.
नाही नाही, आजच्या दिवस, आजच्या दिवस द्या.
हा.
अरे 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 अरे.
परत दुसरा दिवस तुम्ही.
आणि 20 द्या, सकाळ सकाळ नाट नाही लावायचे.
हम्म.
भैया थांबला काय का जागे तू तरी पैसे देऊन दे ना माणसाला. देऊ दे, देऊ दे.
बर बर बर, दमन काढा.
सुट्टी नाही ती.
कडकडीत नोटा काढा.
खरी दाखवा.
अरे 500 देतो माणूस, तू सुट्ट नाही.
वर ठेव ठेव.
काय
नाही, पण 500 ते
तो
माणूस तू?
चालत नाही.
दहा नाही, ओके 20. हा हा, राहू दे आता, ठेव.
हा. आणि 10 द्या.
हा.
हो, सकाळ सकाळ नाट नाही लावावा माणसाने.
मग तुमच्याकडे आहे का, द्या.
अरे माधुर आता माधुर 100 आहेत. हा.
यांच्याकडे कायचं नुसतं तबलं वाजवायचं काम करायचं.
अगं असं बरं.
बरं जा खाली, मी आणून आणून देतो.
आणून देतो.
बर बर, नक्की देणार ना?
हा, देतो देतो.
आली जा खाली.
खाली
खाली नको, वर जाणार.
हा.
खाली का पोट भरा का तुमची?
हा. काय मला कुल्फी गोड लागा ना बाबा.
हा.
काय तू माझे जिरावली, माझाच खिसा खाली गेला आणि कायच काय आले. अरे 500 काय करू मी, डोक्यात हाणून घेऊ का?
अरे आहे ना पुढे जाऊ अजून तू काय घाबरायचं
पुढं पुढं काही खा तुम्ही, 500 आपल्याकडे.
सगळं मला बाहेर लावून घे.
नाही, काय खायची खा.
बस बस बस, काय खायची खा.
काही बी खावा.
500 नोट आहेत का कुठं?
अरे, त्याला वडापाव सांगितलाय, अजून दे ना.
मग
अरे जाऊ दे, तू सांगितलं ना, जाऊ दे.
हा.
मग आपण हे करून आणलं, लय पैसे येतात, 500ची नोट आहे खाट केली.
खरंच काय?
तुला काय खायचं ते खा.
तुला काय खायचं ते खा.
अरे, मग दोन खाणार मी.
एक रुपया देऊ नका, आम्ही सगळे खा.
सांगा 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 सांगा. हो ऑर्डर द्या, दादा.
कोण आहे आपल्याबरोबर पाव?
हो शेठ.
या इकडे या.
काय पाहिजे बोला.
काय गरम काय तवा आणि कडे सोडून.
अरे वडापाव आहे आपल्याकडं, मिसळ पाव आहे, भजे पाव आहे, काय पाहिजे तुम्हाला बोला.
हे काय घ्यायचं रे?
भजे गरम आहेत का?
हा गरमच.
कांदा भजे.
अहो कांदा भजे, बटाटा भजे, पालक भजे, कुठले पाहिजे बोला पटापट.
अहो वडापाव सगळं सांगा राव, तुम्ही काही सांगत आहे.
नाही, भजे भजेच खायचं.
काय वडा राव?
बरं सांगा.
हा.
भजे आणा.
ए भैया, त्यांना भजे पाव दे रे देऊ.
ए, तुला काय भजीच खायचं? हा, लोकांनी पाहिजे सारखं आहे, खायसारखं हा.
मस्त कांदा मिरची सगळं हे करून आणा.
आज
सगळं सगळं मिळेल, काळजी नका करू, आपल्या हॉटेलमध्ये सगळं असतं.
आज चांगलं सगळे आणले बरं आता बोलायचं.
भैया भजे दे रे त्यांना नेऊन.
आता 500.
आतापर्यंत आहे ना माझंच हे केलं तुम्ही, मलाच पैसे भरायला लावले.
आता काय करणार, आपल्याला सुट्टीच नाही.
आता सुट्टे नसतो, काय करणार?
आता सुट्टे झालं, माझ्या माघारी करून टाकायच्या.
पण मी आणलंय पुढे आता मोठ्या हॉटेलात आणलंय, आता सुट्टी होईल ना मग.
हा होते ना.
सांगा सांगा
खाऊन घ्या राव तुम्ही, काय तुम्ही
सांगा पोटा
चला चला चला.
हो, द्या ना मिरच्या लांब लांब आणले.
हा आणतो आणतो.
हा, किती पाहिजे?
तुमचं किती आलं?
झालं बरं.
हो, एकच का काय?
अजून प्लेट आणलं ना चार.
हा.
अहो होते गरम होते अजून भजे गरम होते, चालू करा तुम्ही.
बरं, गरम गरम आणते. असं हा?
मोबाईल ते ठेवले.
घ्या राव, अरे दिसतो राव, माणूस
थांबा थांबा थांबा.
काय
भारी दिसतो.
कांदा आणला का?
काय कांदा घ्या
हा.
लिंबू नाही आणला अजून. थांबा, लिंबू नाही आणला.
घ्या राव घ्या, तुम्ही बसा घ्या.
लिंबू असतं का याला?
ते मिरची घ्या ना, मिरची घ्या.
काय मिरची राव घ्या.
हो.
का काय खायचे का?
घ्या.
पोट भर खा. आज आहे ना तेवढी नोट उडाली तुझी. का मिरची.
एक कांदा वाटतं दिसतोय ना. मिरची अशी का कशी रे?
आता मोडीला
मोडली.
रोख पैसे असले भजे बी किती खुसखुशीत दिले.
काय का नाही आता.
गरम केले.
ए, तू किती?
बरं झालं माझे पैसे वाचले तुमच्यामुळे.
तू अजून दिले, अजून.
अजून अजून घे घ्या घ्या घ्या. तुमचं काय मागं जाणार घ्या.
हा, 500 देऊ नको तू.
द्यायचं नाही.
हा.
अजिबात नका घ्या
अरे आपण भजे खातोय पण 500 सुट्टे आहेत का ते आपण विचारलंच नाही.
घ्या. विचारा माल तुम्ही
अरे तू नाही तर मलाच तुम्ही लागा पुढे हे करता, माझंच हे करता.
विचारा विचारा माल विचारा जा तुम्ही आहे का सुट्टी बघा.
हो मालक, 500 सुट्ट्या आहेत का?
500?
हा.
अरे हॉटेल आहे, 500 काय 5000ची नोट आणते, सुट्टी देतो तुला.
बर बर बर.
बसा बसा, द्या खाऊन घ्या.
आहे आहे आहे, देऊ नका. आहे, आहे.
आज मालकाने सांगितलं.
आताशी मला आधार आला, नाही तर मालक नका आतापर्यंत गाडलंय तुम्ही.
मग काय?
काय रे, देणार नाही का सुट्टी जरा?
नको रे बाबा, मला ते सुट्ट्याचं मी त्यासाठी पहिलं विचारलं, मला जास्ती पडली पुढे.
बस घ्या घ्या. अहो, खायच्या आत दाख तिकडे खाऊन घे.
मग आता काय करणार?
पोटात टाक, खाऊन घे.
मिरची खावा नाही, मिरची खा.
या काय सुट्ट्या देतोय ना मला, टेन्शन नाही.
हा मिरची नाही हा, हे तू खाता.
घ्या.
हो द्या बिल.
त्याचं ना खाऊ ना हातात तेवढं नका आवडून आवडून मोठं हात पाव. हं?
हे वरणी तुझ्याकडे दोन मिरच्या खा. अरे पैसे दिले, धर धर.
हो, चला. उठा उठा. उठा, उठा.
चला.
जरा बिल देतो पहिले.
हा, थोडा बोलूया.
अरे बिलाचं पाणी नंतर, पण बिल दे बाबा. माझ्या जातीचं खाली पाणी. या पैसे दे.
नोट घ्या.
आता 500 नोट आहे.
हा काय आहे ना, आणि 500 नोट तुमचा काय खर्च झाला काय ना, बाकीच्या मागे काय 500 नोट.
मला काय बारीक बच्चा समजलं का?
अहो जराच काय करता, 500 नोट आहे, कसं काय बच्चा म्हणलं बघ मला.
अरे 500ची आहे पण ही खरी नाही ना नोट, फुटी आणली.
ओ ओ शेठ, असं काय करता राव, 500 नाही घरून आणली.
हो
अरे ही बाबा पोरांची खेळायची नोट आहे बाजारातली, ही काय असं दाखवू तुम्हाला? खरी नोट काढायचं.
हो, आता तोंडात हाणायला कोणी नाही राहिलं.
अहो कोणती खाली आणि कोणती खाली.
अयो, हा कोणती?
अरे सगळं खाल्लं, सगळं बिल भरायला लावलं, तर हे बी मला भरायला लावतं का? अरे अरे अरे
हो, आता तर आता यांनी खाल्लेलं सत्य लावायला फोटो झालाय.
अरे,
वा देवा.
सगळं माझ्याच माथी मारलं काय?
पैसे काढा पहिले माझे, बाकीचं नका सांगू मला. चला तर बोलू पोलिसांना.
हो शेठ, हो अहो देतो शेठ, 2 मिनिट.
पैसे काढा चला.
आमची थोडी ऐका ना, आता ये ना, आता आले काम, आता काय तोंडात हाणायचं मला माहितच नाही ही खोटी नोट आहे राव.
अरे खोट्या नोटा आणतो ना आम्हाला बी फसवतो रे.
मला पैसे द्या नाही तर भांडी घासायला मागव.
अहो शेठ, 2च मिनिट.
हा 2 मिनिटात हा द्या पैसे चला.
हो, आता काहीतरी करावं लागणार तुम्हाला. आता मला माहितच नाही होतं कसं करायचं. आता हे पोलिसांना सांगितलं किंवा भांड्या घासायचं, आता आपलं वय होतं. आता लोक नाव ठेवतात आपल्या गावात, कोटी खाली त्या माणसांना दिलं तर आम्ही काय पाणी कसं गेलो सांगा बाबा, सांगा.
मग सरकार बापरा आहे हा, मग
लोक सांगा सांगा मला खूप
हा अरे
हे सगळं मलाच गाडीत आलाय, आता मलाच ना वाटीत व्हायला.
बघा बघा
अरे नाही बाबा माझ्याकडे.
काय?
अगं बाय बाय बाय, ती पोरगं घरी रडत आहे तुम्ही. त्या पोराची खोटी नोट आणली ना?
कुठे आली इकडे?
काय आली नाही का? त्या पोराची नोट घेऊन आली, पोरगं.
एक तर एक तर आमच्या तानात पण.
ही खोटी नोट आहे काय?
हा, कुठे नोट आहे ती? पोरांची खेळायची घेऊन आलाय ती.
आणि
कशाला आणली बघू इकडं. आणि काय खाल्लंय तुम्ही?
अहो, काय खाल्ले आता, आम्ही पैसे घेतले होते आणि तो शेटला दिलं तर शेट आमच्यावर तापला लागण एवढा ते पैसे.
खरं तर शेट यांना सगळ्यांना भांडी का काय लावली पाहिजे आता यांना काय हा.
नाही, मी तीच करणार आहे ताई भाया, याला बांधून टाक इकडे मागे आणि भांडी घासून घे यांच्याकडून.
अरे आता काय म्हणते, काय कळत काय तुला?
काय म्हणते म्हणजे आता तुम्ही स्वतः गेलो हे का ते पोरगं माणूस शिकत आहे घरी.
आम्ही भांडे घासायला सांगत होतो.
भांडी घासायचं म्हणजे तुमची येऊन इच्छा घेऊन येते का तुम्हाला? कोणी खरी नाही मारणार आहे.
काय
अरे खोटी नोट घेऊन आला तर आम्हाला भांडी घासायची वेळ आली.
नाही नाही, आता ह्यांना नाही, ह्यांना ह्यांना सगळ्यांना भांडीच घासायला लावा, त्याशिवाय ना हे जायचं.
नाही हो, मी नाही खाल्ले बरं का अजून.
शेट थोडं म्हणता आमची घरगुती तुम्हाला तुम्ही पैसे तुम्हाला भेटले.
जाऊ द्या, त्या शेठ काय ते येते देते तुम्हाला थोड्या टायमाने पैसे आणून. जाऊ द्या आता, एवढे बार सोडा आमचं.
ही बाई जरा गरीब वाटते जरा स्वभावाने, हिच्यावर विश्वास ठेवून सोडतो तुम्हाला आता.
हा हा, सोडा आता, जाऊ द्या. आता खाऊ नाही खाल्लंय त्यांनी.
पैसे नंतर आणून घे.
हा, देते देते मी. चला घरी. बस.
काय बाकरा.
अयो. अरे बाबा, सगळे कुठाने घातले, सगळे पैसे मी भरले, आता इथं भांडी भिजू का?
नाही नाही, वाल्मिक आहे ना, वाल्मिक आहे ना, वाल्मिक.
चला, आता काहीतरी करून पैसे द्यावं लागते ना. चला, हल्ल निघा.